तर काय म्हणता मित्रमंडळी, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण 3 महिन्यापर्यंत ग्रंथपठणाचे ब्लॉग टाकणार आहे. तर आपल्या ग्रंथपठणाच्या ब्लॉगचा दिवस आहे 54वा. तर मित्रमंडळी, काही न वेळ गमावता वळूया आपण आपल्या टॉपिककडे. तर आजचा आपला टॉपिक
दाराशी येताना पाहून तो ब्राह्मण अग्नी रागाने तथागतांना म्हणाला, हे केशकुंचिता, थांब, तेथेच थांब. तो ब्राह्मण पुढे भगवंतांना म्हणाला, हे करंट्या भिक्खू, तेथेच थांब. हे दीनवृषभा, बहिष्कृत माणसा, तेथेच थांब. ब्राह्मणांचे हे शब्द ऐकून तथागत भगवान बुद्ध म्हणाले, हे ब्राह्मणा, बहिष्कृत कोणाला म्हणायचे? माणूस कोणत्या कारणाने बहिष्कृत ठरतो हे तुला माहीत आहे काय? त्यावर तो ब्राह्मण म्हणाला, नाही गौतमा, कोणाला बहिष्कृत म्हणावे आणि कोणत्या कारणाने मनुष्य